नमस्कार विद्यार्थी मित्रो, आजचा विषय आहे आपला संधी विचार. आजचा विचार आहे आपला संधी विचार. संधी विचारामध्ये आपल्याला पाहायचं आहे संधीचे प्रकार. संधीच्या प्रकारामध्ये स्वर संधी, व्यंजन संधी आणि तिसरा प्रकार आहे विसर्ग संधी. संधी म्हणजेच काय? संधी म्हणजे जोडणे, संधी म्हणजे साधणे. दोन शब्द एकमेकांना जोडणे. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हा जेव्हा एकमेकांशी जोडला जातो तेव्हा त्या ठिकाणी संधी साधल्या जात असते. तर पहिला प्रकार पाहू आपण संधीचा, स्वर संधी. मग यामध्ये स्वर अधिक स्वर, पहिलाही स्वर आणि दुसराही स्वर असेल तर त्या ठिकाणी ती स्वर संधी होत असते. मग या ठिकाणी पहा, एकमेका शेजारी येणारे वर्ण, एकमेका शेजारी येणारे वर्ण जर स्वर असतील तर त्यास स्वर संधी असे म्हणतात. मग एकमेका शेजारी येणारे वर्ण कसे असतात ते उदाहरणा दाखल पाहूया. विद्या अधिक अर्थी, विद्या अधिक अर्थी, तो शब्द तयार होईल विद्यार्थी. या ठिकाणी दोन स्वर एकत्रित कसे आले पहा. या ठिकाणी विद्या आ अधिक अर्थी, आ अधिक अ बरोबर आ, विद्यार्थी. तसाच दुसरा शब्द देव अधिक आलय, देव अधिक आलय. मग या ठिकाणी जो शब्द तयार होईल तो देवालय, नाही का? या ठिकाणी काय आलं? अ अधिक आ बरोबर आ, देव अ आणि आलय देवालय, अ अधिक आ बरोबर देवालय. या ठिकाणी आपल्याला काय दिसतंय की एकमेका शेजारी येणारे जे अक्षर आहेत, जे स्वर आहेत, त्याला आपण स्वर संधी असे म्हणतो. त्यानंतर व्यंजन संधी. संधी प्रकाराचा दुसरा प्रकार म्हणजेच व्यंजन संधी. यामध्ये काय दिसतं आपल्याला? व्यंजन अधिक व्यंजन किंवा स्वर, व्यंजन अधिक व्यंजन किंवा स्वर येईल, त्याला आपण व्यंजन संधी असे म्हणतो. मग या ठिकाणी काय सांगतात आपल्याला? व्याख्या, एकत्र येणारे वर्णापैकी पहिले व्यंजन, एकत्र येणाऱ्या वर्णापैकी पहिले व्यंजन व दुसरा व्यंजन किंवा स्वर असेल तर त्याला व्यंजन संधी असे म्हणतात. मग या ठिकाणी पहा, सत अधिक आचार, सत अधिक आचार बरोबर सदाचार. या ठिकाणी एकत्र काय आलं? त अधिक आ या ठिकाणी एकत्र आले तर आपल्याला दिसते. या ठिकाणी काय दिसतंय? हा त अधिक आ म्हणजे सदाचार या ठिकाणी आले, शब्द तयार झाला. मग याला काय म्हणू आपण? व्यंजन संधी असे म्हणू. तसाच पुढचा शब्द पहा, षट रिपू. षट अधिक रिपू बरोबर षड रिपू. या ठिकाणी ट अधिक र हे दोन या ठिकाणी शब्द येऊन, ते अक्षर येऊन या ठिकाणी काय झालं? संधी तयार झाली. त्याला आपण काय म्हणतो? व्यंजन संधी होय. यानंतर पुढचा प्रकार आहे व्यंजन संधीनंतर संधीचा तिसरा प्रकार म्हणजे विसर्ग संधी होय. त्या विसर्ग संधीमध्ये आपल्याला काय दिसतंय? विसर्ग अधिक व्यंजन, विसर्ग अधिक व्यंजन किंवा स्वर. या ठिकाणी आपल्याला काय सांगता येईल? एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण, एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण विसर्ग व दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल. एकत्र येणाऱ्या वर्णापैकी पहिला वर्ण विसर्ग व दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल तेव्हा होणाऱ्या संधीला आपण विसर्ग संधी असे म्हणतो. मग या ठिकाणी पहा, नि अधिक अंतर, मग शब्द तयार होईल निरंतर. तसाच इकडे दुसरा शब्द दु अधिक जन, या ठिकाणी संधी झाला त्याचा दुर्जन. अशा प्रकारे आपल्याला संधीचे तीन प्रकार सांगता येईल: स्वर संधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी.